नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीची ठरलं तर मग ही मालिका गेल्या कित्येक वर्षांपासून टी आर पी मध्ये नंबर एकला आहे मात्र एकेकाळी सहा पॉइंटचा टी आर पी घेणारी ही मालिका आता थेट चार पॉईंटवर आली आहे ही मालिका नंबर एकला असली तरी मालिकेचा टी आर पी हा घसरला आहे आणि यामागचं एकमात्र कारण म्हणजे या, या मालिकेचं कथानक हे प्रचंड लांबवलं जात आहे मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षक कमेंट करून त्यांची नाराजीही व्यक्त करत आहेत प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार संसार मालिकेमध्ये प्रियाला जेल झाली होती ती सुटली आणि ती आता पुन्हा घरी परतली आहे आणि सायलीलाच घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे म्हणजेच मालिकेची मूळ कथा ही बाजूलाच राहिली अर्जुनने केस जिंकल्यानंतर सायली खरी तन्वी आहे हे सत्य उघडकीस होईल अशी आशा सर्वांना होती मात्र गेल्या कित्येक महिन्यांपासून या मालिकेचं कथानक फक्त लांबवलं जात आहे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे अजून किती लांबवणार ही मालिका सहा पॉइंटचा टी आर पी चार पॉइंट वर आलाय तरी यांची फालतुगिरी संपत नाहीये अरे काय लावलं हे ओपन करा आणि कमेंट कमेंट केल्या तरी, के के तरी मालिकेचे लेखक आणि निर्माते याकडे लक्ष देत नसल्याच दिसत आहे आणि निर्मात्यांची हीच चूक त्यांना आता महागात पडू शकते कारण ठरलं तर मग टीआरपी आता कमी होताना दिसत आहे तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद